नमस्कार मंडळी, तर मंडळी आम्ही आता दापोली जात होतो तर बघतोय आपली आता मांदिवली गाडी होती तर ती अतिशय जुन्या प्रकारची आहे. त्यामुळे इथे आपण बघतोय बांजुऱ्याच्या पुलाच्या वरती आपण आलो. त्यानंतरला हीच गाडी आता इथे बंद पडले.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काका, गाडी कुठे कुठे बंद पडली होती?
गाडी तीन, हे तिसरं ठिकाण आहे.
हां,
तीन वेळा खाली उतरवलंय, चढवलंय. एक तर ड्रायव्हर पण नवीन आहे, गाडी चढत नाही, गाडी पण खराब आहे.
हां,
ह्या अशा आणि एक गाडी आहे, एक गाडी फक्त दिवसातून एक गाडी आहे, ती सुद्धा जर असं झालं तर कसं चालायचं?
हम्म.
आणि पब्लिकला फुकटचं त्रासच आहे हा.
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी आपली दापोलीत जाणारी गाडी ती मध्येच चढामध्ये बंद पडली, त्यामुळे बघूया त्या गाडीचं आता काय कसं होतं आणि कशी लोक दापोलीत पोहोचतील ते बघूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार मंडळी, तर मंडळी आम्ही आता दापोलीत जात होतो तर बघतोय आपली आता मांदिवली गाडी होती तर ती अतिशय जुन्या प्रकारची आहे. त्यामुळे इथे आपण बघतोय बांजुऱ्याच्या पुलाच्या वरती आपण आलो. त्यानंतरला हीच गाडी आता इथे बंद पडले. तर आपण बघतोय कारण किती लोक होते आपल्या गाडीमध्ये तर ती सर्व आता उतरलेत. आपल्या इथे येत होती गाडी आपल्या स्टँडला, तेव्हा पण बरेच जण उतरले. दोन तीन वेळेला गाडी वरती चढवत होती तरी पण गाडी परत पाठी गेली. तर अशा जुन्या गाड्या म्हणजे आपल्या गावात येत आहेत. पण बघा आता गाडी कशा पद्धतीने चढते. तर मंडळी आपण बघतोय आता अर्धी माणसं तर वरती गेलेत, तर काही माणसं आता इथे आहेत. तर मंडळी काका, गाडी कुठे कुठे बंद पडली होती?
भोमडी फाटा परत आपल्या विरसईमध्ये नाही तर.
हां, तर मंडळी आपल्या आता मांदिवली गाडीमध्ये बसलेल्या काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया बघूया. तर या व्हिडिओसाठी आता जी एस टी होती ती एस टी चढामध्ये पण चढत नव्हती, तर आपल्या लोकांच्या प्रवाशांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते बघूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमात.
म्हणजे बघूया प्रतिक्रिया काय आहेत प्रवाशांच्या त्या. काका, गाडी कुठे कुठे बंद पडली होती?
गाडी तीन, हे तिसरं ठिकाण आहे, तीन वेळा खाली उतरवलंय, चढवलंय.
हां
एक तर ड्रायव्हर पण नवीन आहे, गाडी चढत नाही, गाडी पण खराब आहे.
हां
ह्या अशा, आणि एक गाडी आहे, एक गाडी फक्त दिवसातून एक गाडी आहे, ती सुद्धा जर असं झालं तर कसं चालायचं?
हम्म.
आणि पब्लिकला फुकटचं त्रासच आहे हा.
हां ते बरोबर आहे, कारण आपल्या गावा ठिकाणी काही गाड्या चांगल्या पाहिजेत.
हा हा हो, जुनी गाडी पण जुनी आहे आणि ड्रायव्हर पण नवीन आहे, तर असे पाठवायचं कशाला, लोकांना त्रासच द्यायचं काय?
तर ही जुनी गाडी आहे, बघून आपल्याला वाटत पण नाही तेवढं. हां, तर काकांचं म्हणणं पण बरोबर आहे.
हा
तर आपण बघतोय तर ड्रायव्हर पण नवीनच आहेत, पण त्यांना सुद्धा नाही जमत. तर म्हणजे आपल्या गावाचा जो चढ आहे तो पण चढ नॉर्मलच आहे, एवढा काही कठीण पण नाही आहे. तर म्हणजे आपल्या गावातील जे आपण एस टीमध्ये प्रवासी होते ते एका प्रवाशांची आपण बघितली, थोडेफार सांगितलं काय प्रॉब्लेम झालेला गाडीमध्ये. तर बघतोय आता कशा पद्धतीने गाडी चढते. तरी एवढासा चढ आहे आणि अर्धे प्रवासी खाली उतरले, एवढे अर्धे प्रवासी खाली उतरले तरी पण गाडी अजून चढायला चढत नाही आहे. तर आपण बघतोय. तर म्हणजे या आपल्या कोकणातल्या रस्त्यांमध्ये अशी नवीन नवीन गाड्या पाहिजेत, तर अशा जुन्या गाड्या असतील तर असा प्रॉब्लेम होत होता. आणि हा रस्ता मेन आहे रस्ता आहे, आपल्या दापोली जाणारा रस्ता आहे, त्यामुळे गाड्या भरपूर असतात. तर या रस्त्याला गाड्या अशा बंद नाहीच भेटणार कधी पण, कारण एक गाडी जर अडकली तर मागच्या बाजू मागच्या जाणाऱ्या पण गाड्या अडकून राहतात. म्हणजे बघतोय या गाडीचे ड्रायव्हर नवीन सुद्धा आहेत, पण त्यांना पण सुद्धा नाही जमत आहे गाडी चढवायला. तर गाडीमध्ये पण थोडासा बिघाड झाला आहे, त्यामुळे गाडी चढत पण नाही चढायला. तर म्हणजे बघतोय आता जे ड्रायव्हर होते ते खाली उतरलेत, कारण ड्रायव्हर नवीन आहे. तर त्या जे कंडक्टर होते ते आता बसले मध्ये गाडीमध्ये. तर म्हणजे याच्या मागे बघतोय आपण तर बऱ्याच गाड्या लागल्या आहेत, कारण हा मेन रोड असल्यामुळे गाड्या अजून मागे सुद्धा आहेत. पण जोपर्यंत आपली गाडी दापोलीत नाही जात तोपर्यंत मागच्या पण गाड्या अशा थांबून राहतील. तर म्हणजे बघतोय गाडीतले बाकीचे पण प्रवासी आता उतरलेत, तर बाकीच्या गाड्या आता बाजून साईड बाय साईडवरून येतील पुढे.
तर मंडळी बघतो इथे जागासुद्धा कमी आहे, पण एका साईडला काही घरांचे प्रायव्हेट जागा आहे, त्यामध्ये आता गाडी नेत आहेत, तर जेणेकरून दुसऱ्या गाडीला यायला रस्ता मिळेल. तर बघतो एक गाडी आता दुसरीकडे नेलेली आहे. तर आता आपले कंडक्टर जे होते ते आता वरती गाडीमध्ये बसलेत. तर बघूया त्यांच्याने गाडी आता चढते का नाही ती. तर मंडळी बघतोय आपण आता गाडी ज्या ठिकाणी उभी होती तर दुसऱ्या ठिकाणी गटार आहे. तर सुखरूपपणे दुसऱ्या कंडक्टर होते त्यांनी गाडी आता पाठीमागे घेतलेली आहे. तर म्हणजे काही प्रवासी आता वरती गेलेत. तर म्हणजे आपण बघतोय आता गाडी ते पाठीमागे नेलेली आहेत. तर गाडीच्या मागे सुद्धा बऱ्याच गाड्या आहेत. जोपर्यंत आपली गाडी वरती जाणार नाही तोपर्यंत त्या बाकीच्या गाड्या पण मागेच राहतील.
काय आपल्या तरी जाऊ दे.
तर मंडळी बघतो आता जे कंडक्टर बसले होते तर त्यांनी आता ही गाडी चढवलेली आहे वरती चढावरती. तर मंडळी आताचे जे कंडक्टर होते ते जरा अनुभवी होते, तर त्यांनी आता गाडी वरती नेलेली आहे. तर त्यासाठी आपण आता बघूया, चालत जाऊया वरती. तर बघतोय मंडळी त्या कंडक्टरनी आता गाडी वरती आणलेली आहे. तर मंडळी बघतोय आता पावसाचं वातावरण आहे आणि कालच दापोलीमध्ये दुपारी तीनच्या नंतरला म्हणजे साडेतीनच्या नंतरला बराच मोठ्या प्रमाणात पाऊस पडला दापोलीमध्ये. तर या पावसाच्या वातावरणात आपण आता दापोलीत जातोय आणि त्यामध्येच परत ही आपली मांदिवली गाडी तर चढामध्येच बंद पडते. तर जातोय चालत आपण वरती चढापर्यंत, तोपर्यंत गाडी येईल.
इथं इथं उतरायला सांगितलं की.
केला.
हो आहे ती चढ आहे परत.
मग.
तर थोडा वेळ अंतर आपण चालत जाऊया, तर नंतर ना पुढे गेल्यावर गाडीमध्ये बसू चढ संपल्यानंतरला. तर मंडळी बघतोय आता गाडी वरती आले तर आपण जाऊया. बरेच प्रवासी आता वरती गेलेत. तर मंडळी यामध्ये बरेच वयस्कर सुद्धा होते, तर ते प्रवासी आता वरती गेले, तर आपण पण जरा जाऊया वरती, कारण ते एवढे चढामध्ये च- चालत गेले, मग आपल्याला जायला काही प्रश्नच नाही, आपण जाऊ शकतो. तर जाऊया. गाडी बंद पडते, बंद पडते. तर मंडळी आपली गाडी आता वरती आले. तर मंडळी गाडी वरती आणलेली आहे, आता गाडीमध्ये आपण बसून घेऊया. तर मंडळी बघतोय आता आपण गाडीमध्ये बसलोय. किती मोठा चढ होता. तर मंडळी बांधुऱ्याच्या वरती आल्यावर जो कॉन्क्रीटचा रस्ता आहे तिथेच गाडी बंद पडली. तर आपण आता गाडीमध्ये बसलोय, तर थोडं ब- बरं वाटतंय, कारण एवढा चढ चढून आलोय आपण. तर म्हणजे आपण काहीच नाही, पण आपल्यापेक्षा वयस्कर जी मंडळी होती ती पण या चढामध्ये चढत आली, तर चालत चालत त्यांचे पण पाय दुखले असतील. तर हा सर्वांचंच होतं आणि खूप थकवा आला, आपण पूर्ण चालत आलो. तर आता गाडीमध्ये बसतोय. अर्धे प्रवासी वरती चालत गेले, पण आपण आपलं नशीब होतं आपण थांबलो इथे, आणि काही चालत गेले ते अजून वरती चालत असतील. तर आपण जरा गाडीमध्ये लवकर बसायला जर संधी जरी मिळाली. तर मंडळी काही जे चालत गेलेले प्रवासी होते ते आता बसतात गाडीमध्ये. हम्म. तर मंडळी अर्धे प्रवासी आता बसतात परत. तर मंडळी आपली गाडी आता वरती आले. तर मंडळी बघतोय आता आपण गाडी पण वरती आली, तर आपण गाडीमध्ये बसतोय. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.